कोल्हापूरात स्टॉप व्हायोलन्स अगेन्स्ट गर्ल्स अँड विमेन जनजागृती रॅली उत्साहात. मुली व महिलांविरुद्ध वाढत्या अत्याचाराविरुद्ध समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी इनरव्हील मुव्हमेंट ऑफ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. 7 डिसेंबर 2025 रोजी सकाळी शालिनी पॅलेस, रंकाळा येथून रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीत Inner Wheel movement of Kolhapur, Kolhapur heritage, Kolhapur sunrise, Kolhapur millennium आणि कोल्हापूर शक्ती या सर्व शाखांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यासोबतच शहर विभागातील निर्भया पथक देखील या जागृती उपक्रमात सहभागी झालं होतं. सदर रॅली शालिनी पॅलेस, रंकाळा राजघाट रोड, महाद्वार रोड, भवानी मंडप येथून निघाली. पांढरा भगवा कुर्ता, ऑरेंज दुपट्टा आणि भगवा फेटा परिधान करून महिलांनी आणि युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. रॅलीचं प्रमुख उद्दिष्ट महिलांवरील शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि लैंगिक स्वरूपातील अत्याचाराविरुद्ध समाजात जनजागृती निर्माण करणे, पीडित महिलांसाठी उपलब्ध कायद्याची, वैद्यकीय आणि समुपदेशनाची मदत लोकांपर्यंत पोहोचवणे, समाजात महिला सन्मान, सुरक्षा आणि समान हक्क याबाबत सकारात्मक संदेश देणे हा आहे. रॅली दरम्यान स्वयंसेवक, महिला, विद्यार्थी, समाजसेवी संस्था आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून महिलांच्या सुरक्षिततेबाबतचा ठाम संदेश दिलाय. समाजातील प्रत्येक घटकानं महिलांविरुद्ध होणाऱ्या अन्यायाला विरोध करण्यासाठी पुढे यावं, असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! राजर्षी छत्रपती शाहू महाराज की जय! छत्रपती ताराराणींचा
विजय असो!
अग ग ग ग ग.
विंचू चावला.
देवा रे देवा.
विंचू चावला.
काय मी करू?
विंचू चावला.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
अगं हो हो हो, कसला विंचू आणि कोणाला चावला, जरा सांग तरी कळू दे आम्हाला.
अगं, तेच सांगण्यासाठी आज आपण इथे एकत्र जमलेलो आहोत.
बरोबर, महिला आणि मुलींवर होणाऱ्या अत्याचाराचा विंचू अगदी सगळीकडे पोहोचलेला आहे, कळलं?
हो हो, निर्भया प्रकरणापासून मालेगाव प्रकरणापर्यंत आपल्या सर्वांच्या समोर ह्या गोष्टी समोर आलेल्याच आहेत.
हाच हाच अत्याचाराचा विंचू आपल्याला ठेचायचा आहे.
अगं, पण हा अत्याचाराचा विंचू आहे तरी काय आणि तो ओळखायचा तरी कसा?
हो हो हो, तेच सांगते मी. अगं, तुम्ही बघत नाही का, कॉलेज, महाविद्यालय याच्या बाहेर गॉगल घालून बुलेटवर बसून मुलांचा घोळका मुलींची छेडछाड करतात आणि यातूनच अत्याचाराला सुरुवात होते.
सोशल मीडियावर स्त्रिया आणि मुली यांची खोटी स्तुती केली जाते आणि या खोट्या स्तुतीला स्त्रिया आणि मुली बळी पडतात. तिथूनच अत्याचाराचा जन्म होतो.
बरं, हा अत्याचार तरी कळला आम्हाला, पण यावर उपाय काय आहे?
हो हो, उपाय काय?
आता आम्ही जे तुम्हाला उपाय सांगणार आहे ना, ते नीट लक्षात ठेवा बरं का.
मुलांना लहानपणापासूनच चांगले संस्कार द्या. मुलींना जुदो, कराटे, लाठीकाठी, तायक्वांदो यासारखे स्वसंरक्षणाचे धडे द्या.
आणि गुड टच बॅड टच म्हणजे चांगला स्पर्श, वाईट स्पर्श याचं प्रशिक्षण आपल्या घरापासून ते आपण शिक्षण म्हणजे शाळेपर्यंत याचं प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे.
शाळा, महाविद्यालय याच्या बाहेर छेडछाड मुलींना होत असेल, अन्याय होत असेल तर त्या मुलींनी शाळेच्या शिक्षकांशी, मुख्याध्यापकांशी संपर्क साधावा आणि निर्भया पथकालाही संपर्क साधावा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.